आज आपण बनवणार आहोत काळ्या मसाल्यातील झणझणीत गावरान पद्धतीचा शेवगा. हे पहा, मस्त अशी रस्सेदार भाजी झालेली आहे आणि मस्त तेल सुटले वरतून. चला तर पाहूया काळ्या मसाल्यातील शेवगा. मी या शेंगा या पद्धतीने कट करून घेतल्यात, हे पहा या आकारामध्ये अशा. आता आपल्याला याच्यावरचे पूर्ण सालं काढून घ्यायचेत. आता ह्या संपूर्ण शेंगा सोलून झाल्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायच्यात आणि आता आपल्याला याला उकळून घ्यायचं आहे. याला पूर्ण नाही उकळायचं, थोडं ऐंशी टक्के सत्तर टक्के उकळल्या की काढून घ्यायचं आहे. एक चमचाभर हळद टाकून घेऊया. आता मसाला तयार करू. जोपर्यंत आपला शेवगा उकळतोय तोपर्यंत आपण मसाला तयार घेऊ करून घेऊया. तुम्हाला जेवढी ग्रेव्ही करायची आहे तेवढे कांदे घ्या. मी तीन कांदे घेतलेत. तर तुम्हाला कमी भाजी करायची असेल दोन किंवा एक कांदा घेतला तरीही चालेल या पद्धतीने. आता मी खोबरं घेतलं आहे, एक दोन ते तीन चमचे सुकं खोबरं आहे. आता खोबरं भाजल्यानंतर अर्धी वाटी शेंगदाणे टाकून घेतलेत. ही भाजी भाकरीसोबत छान लागते, भातासोबतही छान लागते, मस्त रसेदार भाजी बनते. आता हे छान भाजून झाल्यानंतर एक दोन चमचे धने टाकून घ्या, कारण धन्याला भाजायला वेळ नाही लागत, त्याच्यामुळे आपण शेवटी टाकलेत ते. धने पूर्ण भाजल्यानंतर एक दोन चमचे तीळ टाकूया. तीळ गॅस बंद करूनच भाजून घ्या, कारण जर जास्त भाजल्या गेले तर त्याची चव कडसर लागते. हे पहा, या प्रकारे हलके ब्राऊन भाजायचे, थोडेसे मध्यम आकारात. आता हे छान मसाले भाजले, त्याला थंड करून मिक्सरला वाटून घेऊया. आता हे पावडर मसाले आपले पूर्ण वा वाटून झालेले आहेत. आता कांदे थंड झालेत, वरचे पूर्ण जे काळा भाग आहे तो काढून घ्यायचा. याच्या फोडी करून आपल्याला ह्यालाही मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. आता आपण शेवग्याच्या शेंगा जे उकळायला टाकल्या होत्या, हे पहा, ह्या उकळून झाल्यात. हळदीमुळं छान रंग येतो शेवग्याच्या शेंगांना. हे पहा, हे इतपत उकळायच्यात, खूप जास्त नका उकळून घेऊ, नाही तर पूर्ण त्याचा रस बाहेर निघतो भाजी करताना. आता कढईमध्ये मी दोन चमचे तेल टाकले. या भाजीला सहसा तेल जास्त राहतं, कारण नंतर मसाल्यांनाही तेल सुटतं, त्याच्यामुळं तेल तुम्ही तुमच्या आकाराने टाका. आता हे मसाला छान परतून घ्यायचा आहे तेल सुटेपर्यंत. याला एक चार पाच मिनटं छान परतून घ्यावं लागेल मध्यम गॅसवर. आता मिक्सरच्या भांड्याला जे मसाला होता त्याच्यामध्ये पाणी टाकून तुम्ही परतून घ्या, म्हणजे छान याला ग्रेव्ही येईल. हे पहा, आता आपला मसाला पूर्ण परतून झाला आहे, खाली चिटकायला लागला आहे. आता आपण मसाले टाकून घेऊया. लाल तिखट दीड चमचा, अर्धा चमचा हळद आणि मी एक चमचा काश्मीरी लाल मिरची टाकली आहे रंग येण्यासाठी. एक चमचा कांदा लसूण मसाला टाकला आहे, तो नसेल तर तुम्ही गरम मसाला वापरला तरीही चालेल. आणि चवीनुसार मीठ टाकलं आहे. हे मसाले छान तेलावरती परतून घ्यायचे. मसाले परतून झाल्यानंतर आपण लगेचच त्याच्यामध्ये हे उकळलेल्या शेंगा टाकून घेऊया. आणि तेच पाणी जे होतं उकळलेलं आपण तेच वापरलं आहे. हे पहा, छान मिक्स झाल्यानंतर याला थोडंसं एक पाच मिनटं उकळून घेऊया. आता आपण याच्यानंतर पाणी टाकलं, याच्यामध्ये दोन वाट्या पाणी गरमच टाका, मस्त तेल सुटतं या भाजीला गरम पाण्याने. आणि एक पाच सहा मिनटं उकळून घेऊया. शेवगा खायला भरपूर पौष्टिक आहे. तुम्ही डाळीमध्ये टाकूनही सांबार बनवू शकता किंवा असंही शेवग्याची भाजी करू शकता. एक पाच ते सात मिनटानंतर हे पहा, मस्त तेल सुटलं आहे आणि झणझणीत मस्त चटपटीत आपली शेवग्याची भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.